हॅलो माय, काय कुरवड्या झाल्या ता दुधावणी पांढऱ्या शिपट उग.
मग सासूबाई का नाही पांढऱ्या होणार? पाणी ती बदलू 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 ती पाणी आणू आणू माझं कमरड मोडलं की.
या मांजरीचं काय असतंय की माय मधीच वाचकून बोलत या. काय नाही काय नाही, आणि दोन चार हांडे आणले असते तर ह्याच्यापेक्षा पांढऱ्या शिपट कुरवड्या झाल्या असत्या की.
ह्यालाच म्हणतात उपकार केला न वाहून गेला.
हम्म हा, हॅलो हा, बोल की माय. हा अगं गहू आणले होते म्या पन्नास रुपये किलो न शेत गहू.
अहो सासूबाई किती खोटं बोलायला हो तुम्ही तुमच्या लेकीला. अहो दोन वर्ष झालं की ती पोत होत घरामध्ये, तुम्हाला म्हणलं तर तुकड्यावाल्याला द्या, तर तुम्ही म्हणला मला अगं राहू दे त्याचा मी काहीतरी उपयोग करते. आणि चार दिवस झाले की तसले गहू कीड लागलेले भिजू टाकले तुम्ही आणि कुरवड्या बनवल्यात त्याच्या.
अगं बस की ग, तुला कोण सांगतया, सदा फनफनच करतेस भुंग्यावनी, हिला कोणी सांगत असल्यावनी.
माय सासूबाई तुमचं असलं मला काय आता पटना झालंय. खुशाल स्वतःच्या लेकीला खोटं बोलायला लागला हो तुम्ही.
काय नाही माये, गिरणीचा पटा चालू झाला या, म्या लय मोठ्या कुरवड्या करून ठेवल्या, तुला काय घेऊन जायच्यात ती जा.
अं? काय नाही ती नाही जा. आणि मी माझ्या नवऱ्यानं काय मनगटावर सुना मळून काय बोंबलत बसावं का?
बोंबलत बस अगर हसत बस, माझ्या लेकीला मी पोतभर कुरवड्या देणार म्हणजे देणारच.
ओ सासूबाई,
अगं माये पाच किलोच आदन घातलं होतं म्या, पण कुरवड्या झाल्यात ग पायलीच आदन घातल्यावनी.
माय सासूबाई काय पण कसं बोलायला लागला. अहो ती टोपलं भर पण नाही की भरायच्या कुरवड्या, खुशाल म्हणता पायलीचा आजन घातल्या म्हणे कुरवड्या झाल्या तर.
माया कोणावर लक्ष देऊ नको तू, निहाजा तुला पोतची पोत कुरवाड्या.
अहो सासूबाई झाल्यात कुठं टोपलं भर आणि त्यांना म्हणायला का न्याजा तुम्हाला पोत भर.
टोपलं भर हो अगर चिपट भर हो, माझ्या लेकीला मी सगळं देणार हाया. तुझं काय म्हणणं हाया?
माझं म्हणणं होय ऐकायचं का? मी पण ह्यातल्या माझ्या मम्मीला अर्ध देत असते. मग
काय म्हणून तुझ्या मायला नेऊन द्यायची ना?
काय म्हणून दिशीन म्हणजे? अहो तुम्ही काहीच कष्ट घेतलं नाही, तेवढं मी एकटीनं कष्ट घेतले. ती तुमचे दोन वर्ष पडलेले गहू इथून टोपल्यानं वरी आणले, पुन्हा वाळू टाकले, त्यातले अर्धे किडे मेले नाही मेले, अर्धे तसेच राहिले, ती चाळून काढले, खडे काढले त्याच्यामधले, पुन्हा ती भिजाय घातले, त्याच्यात पाणी बदललं, त्याला आदन ठेवलं, त्याला हटून घेतलं आणि पुन्हा ही कुरवड्या म्या केल्या इथं.
बया बया बया, तुला हातरून टाकून त्याच्यावर झोपवायचं होतं का? म्या वरी आणून गहू वाळू घातले म्हणजे उठून बघितले असते त्याच्यात किडे आहेत का गेले म्हणून. असं बोलायली जणू काय माझ्यावर उपकारच केलेत, खायला लागत नाही काय तुला?
ओ सासूबाई उपकाराची भाषा तर तुम्ही मला करूच नका. सासूबाई मला जेवढं खायला लागत नाही ना त्यापेक्षा तिपटीने मी जास्त काम करते. सकाळी उठते मी, झाडून काढते, भांडे घासते. अव मी तोंड सुद्धा धुवत नाही, पण तुम्ही उठता म्हणून मी चहा करून देते तुम्हाला. अहो तुम्ही जरा पण विचार करत नसता की हिनं पिलाय का नाही पिलाय म्हणून. अहो तुमचा चहा प्यायचा हुस तर मी आंघोळ करून तुमच्यासाठी भाकरी बनवते. अहो भाकरी झाल्याच की मी उठते, भांडे घासते, धुणं धुते, झाडून काढते आणि मग शेवटला तुमचे पाय दाबत बसते मी.
माये आठच्या आधी कोण वरी उठली होतीस ग तू? मला तर काय आठवत नाही, सांग बरं तू.
आत्याबाई जाऊ द्या जाऊ द्या, पण मी काम करते की नाही सगळं?
हो हो लय करतीच. अजून एक काम कर बरं माझं.
काय वा आत्याबाई?
ह्याच्यात कुरवड्या भर, माझ्या लेकीला द्यायच्या आता.
मी नाही कुरवड्या भरणार, मी माझ्या मम्मीलाच देण्यासाठी भरत असते, तुमच्या लेकीला भर देण्यासाठी मी नाही भरणार वा.